नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मृणाल आणि Kitchen Queen Mrunal या मराठी चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज पाहूया आपण एक नवीन रेसिपी, राजगिरा लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी राजगिरा घेतला आहे आणि त्याच्या लाया पाडून घ्यायच्या. त्यासाठी तवा गरम करून त्यामध्ये एक चमचा राजगिरा घालायचा आणि कापडाचा छोटा गोळा तयार करून त्याच्या अशा लाया पाडून घ्यायच्या. राजगिराच्या लाया पाडताना एक एक चमचाच तव्यामध्ये राजगिरा घालून त्याच्या लाया पाडून घ्यायच्या. तुम्ही जर जास्त प्रमाणात घातला तर त्याचे गणे जास्त पडतात. तर इथे सगळ्या लाया पाडून तयार झाल्या आहेत. त्यानंतर त्या सुपामध्ये घेऊन थोड्या घोळून घ्यायच्या. हे केल्यामुळं काय होतंय की जे गणे असतात ते पाठीमागे राहतात. अशा प्रकारे सगळं घोळून घोळून पुढं घ्यायचं इथं दाखवल्याप्रमाणे. तुम्ही पाहू शकता आपले गणे सगळे पाठीमागे शिल्लक राहिलेले आहेत. ही आपली पारंपरिक पद्धत आहे. यामुळे तुम्ही राजगिरांपासून गणे इझिली सेपरेट करू शकता. त्यानंतर एक वाटी गूळ घ्यायचा. ज्या वाटीने राजगिरा घेतलेला आहे त्याच वाटीने गूळ घ्यायचा आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आणि त्याला हलवून घ्यायचं. लाह्याच्या मापाने गूळ घेऊ नका. ज्या वाटीने तुम्ही राजगिरा घेतलेला आहे त्याच वाटीने गूळही घ्यायचा. आता एकसारखं हलवून घ्यायचं. जोपर्यंत वर फेस आल्यासारखं होत नाही तोपर्यंत हलवून घ्यायचं. तर इथे आपला पाक हा फेस आल्यासारखा झाला आहे. त्याच्यानंतर यामध्ये पाव वाटी शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे भाजून घेतलेले घालायचे. त्यानंतर ज्या आपण लाया पाडून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आणि त्याला एकसारखं हलवून घ्यायचं. या मिश्रणाला दोन ते तीन मिनिट तरी हलवून घ्यायचं एकसारखं. जर तुम्ही पटकन लाडू बांधायला घेतले तर ते वळत नाहीत. थोडं गरम होऊ द्यायचं. तर इथे आता मी दोन ते तीन मिनिट मिश्रण हलवून घेतलेलं आहे. तर आता त्याचे लाडू बांधून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे लाडू बनवून घ्यायचे. हे लाडू अगदी विकतच्यासारखे लागतात. तर इथे आपले राजगिऱ्याचे लाडू बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, चॅनेल शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.